चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज मी गणपती बाप्पांसाठी नैवेद्य बनवणार आहे, तर तो म्हणजे खव्याचे आणि खोबऱ्याचे मोदक करणार आहे. म्हणजे त्याचे आज मी लाडू बाप्पासाठी बनवणार आहे. हे बघा, आमचे असे बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत. दगडूशेठ गणपती आम्ही बसवलेला आहे. दगडूशेठ मूर्ती आणली, छान मस्त मूर्ती तिथे विराजमान झालेली आहे. आणि हे सगळं जे डेकोरेशन आहे हे आम्ही घरी केलंय. जरा यावेळेस थोडंसं वेगळं केलंय, कारण इथे जो डायनिंग टेबल होता ना तो डेकोरेशनसाठी आम्ही वापरला, म्हणजे जेणेकरून डेकोरेशन पण मोठं करता येईल आणि गणपतीची मूर्ती पण छान भारदस्त. मुलांच्या हट्टापायी यावेळेस गणपतीची मूर्ती जरा मोठी बसवली आणि छान वाटतं. आता दरवर्षी अशी मोठीच मूर्ती आम्ही बसवणार आहे, कारण घरामध्ये खूप छान वाटतं आणि असं काहीतरी खरंच उत्सव आहे काहीतरी असा फील येतो. तर तुम्हाला पण गणेश उत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. आज मस्तपैकी खव्याचे आणि खोबऱ्याचे आपण लाडू गणपती बाप्पांसाठी करूया, त्याचे मोदकही करता येतात. आता मी तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखवते. आमचा गणपती बाप्पा इथे बसलेला आहे, छान मस्तपैकी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. ही त्यांची छान अशी मूर्ती, हे बघा, सुंदर असा दगडूशेठ गणपती आम्हाला यावेळेस मिळाला. आणि हे जे डेकोरेशन आहे हे आम्ही घरगुती केलं अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, ह्या पानांच्या जाळ्या आता बाजारामध्ये मिळतात, त्याच म्हटलं त्याचा छान असं झोपडीसारखं छान बाप्पाला करूया म्हणून असे हे दोन झाडं इथे छान ठेवली आहेत. आणि हे असं छान असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. सोप्यात सोपं डेकोरेशन केलं, पण जरा दरवर्षीपेक्षा थोडंसं मोठं केलं, कारण मूर्ती यावेळेस मुलांच्या हट्टापायी मी मोठी घेतली, कारण मुलांना हौस असते आणि खरंच मोठी मूर्ती घरात अशी छान आणली ना, काही जण म्हणतात की खूप मोठी मूर्ती बसवू नये, पण गणपती एकच आहे, आपली श्रद्धा आहे शेवटी. तर ही गणपतीची मूर्ती मला खूप भारदस्त वाटली आणि अगदी मनमोहक आहे, त्याच्यामुळे ही गणपतीची मूर्ती यावेळेस आम्ही दगडूशेठ गणपतीची मूर्ती आणली आणि असं साधंसं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. हे बघा, हे असं डेकोरेशन केलंय आणि खूप छान असे बाप्पा बसलेले आहेत. चला आता आज गणपतीसाठी आपण खव्याचे आणि खोबऱ्याचे लाडू बनवूया. चला मस्तपैकी खव्याचे आणि खोबऱ्याचे लाडू बनवूया. त्याच्यासाठी अर्धा किलो खवा आणलाय, मावा अर्धा किलो, अर्धा किलो डेसिकेटेड कोकोनट, अर्धा किलोला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि वेलची पावडर, अर्धा किलो खवा, अर्धा किलो कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट आणि डेसिकेटेड कोकोनटपेक्षा थोडीशी कमी म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि वेलची पावडर लागणार आहे. आता पहिल्यांदा आपण खवा परतून घेऊया.
आता हा जो खवा आहे हा मी ह्या कढईमध्ये टाकते आणि हा छानपैकी परतून घेते. खवा छान मऊ होईस तर परतायचा आणि तो परतायला लागलं की मग नंतर छान छान त्याचा असा घट्टसर गोळा तयार होतो. हे बघा, आता परतताना तो थोडासा पातळ होईल आणि एकदा परतला गेला आणि खोबरं वगैरे आपण जेव्हा ऍड करू तेव्हा तो छान मस्त गोळा होईल. खव्याचे आणि खोबऱ्याचे मोदक सुद्धा अतिशय सुंदर होतात. मी म्हटलं मोदकाचे प्रकार रोजच वेगवेगळे व्हायला लागले, तर आता लाडू करूया बाप्पांसाठी. सारण एकच आहे, फक्त आपण पदार्थ वेगळा केलेला आहे. मोदकाच्या ऐवजी आपण लाडू करणार आहोत. या सारणाचे मोदकाच्या साच्यात घालून लाडू सुद्धा खूप सुंदर होतात. नाही बघा, थोडासा गॅस मीडियम ठेवायचा, खूप जास्त मोठा करायचा नाही गॅस. आणि हा छानपैकी खवा आहे ना, हा हलवून घ्यायचा. जरा काळजीपूर्वक हलवायचा, खवा असल्यामुळे तो खाली लागू शकतो, तसं नाही करायचं. हे सतत हलवायचं किंवा गॅस चालू ठेवला, खवा तसाच ठेवला आणि आपण दुसरी कामं करायला गेलो तर खवा खाली जळून जाईल, म्हणून असं काही करायचं नाहीये. आधी खवा छान मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आणि याच्यात तूप वगैरे काहीही घालायचं नाहीये. याला अंगचा तूप ओलसरपणा म्हणजे तेलकट तुपकटपणा असतो, म्हणून आपण वेगळं तूप वगैरे याच्यामध्ये घालायची गरज नाही, घालायचंच नाही. म्हणजे हे बघा, खाली असं लागतो पटकन, त्याच्यामुळे हा खवा जो आहे हा छान थोडासा आधी परतून घ्यायचा, बारीक करायचा गॅस. आपल्याला जर वाटलं खाली लागतोय तर गॅस बारीक करायचा. तुम्हाला जर वेलची पावडर विकत मागवायची असेल, म्हणजे मी प्रमोशन वगैरे करत नाहीये, तर ही ओरिका कंपनीची पावडर ब्लिंकिट किंवा झेप्टो कंपनीवरून खूप छान मिळते आणि याचा रिझल्ट पण छान आहे, याचा स्वाद पण खूप छान आहे. ओरिका कंपनीची ग्रीन कार्डमॉन पावडर तुम्ही वापरू शकता आणि घरी केली तरी चांगलं, म्हणजे चालतं. हा जो खवा आहे ना हा परतून घेऊ. 2-5 मिनिटांसाठी परतायचा, जास्त काही हे करायचं नाही आणि आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे ना. आता हा थोडा पातळ झाला ना की मग याच्यामध्ये साखर तुमच्या अंदाजाने, तुम्हाला कितपत गोड लाडू किंवा मोदक आवडतो त्या अंदाजाने घालायची. मला कमी गोड म्हणजे मीडियम बॅलन्स साखर असली तर मला आवडतं, खूप जास्त गोड पण नाही आणि खूप जास्त अगोड पण नाही, असा लाडू किंवा मोदक मला आवडतो. अगदी खूप गोड खाल्लं तरी ते नको वाटतं आणि खूप आगोडही नको वाटतं. बॅलन्स शुगर पाहिजे.
जास्त गोड पण नाही आणि जास्त कमी गोड सुद्धा नको, अशा अंदाजाने आपल्या चॉईसनुसार आपण साखर घालायची. साखर घातल्यानंतर साखर वितळायला लागते, खवा अजून थोडासा पातळ व्हायला लागतो, घाबरायचं नाही. हा छान परतून घ्यायचा. खव्यामध्ये साखर पटकन मेल्ट केली जाते. अनायसे आपण असं इतरत्र वेळेला एवढं काही करत नाही. आता गणपती बाप्पा घरामध्ये बसलेले आहेत तर आपण त्यांच्यासाठी खास म्हणून आवडीने हौशीने नैवेद्य करत असतो. तर वेगवेगळा नैवेद्य मी घरात करत असते. म्हटलं आज लाडू करावे म्हणून मी आज लाडू करणार आहे. मस्त साखर मेल्ट होईपर्यंत छान हलवत राहायचं. ह्या स्टेजला आल्यानंतर हे बघा, मग आपण इथे थोडीशी वेलची पावडर घालायची आत्ता, आणि नंतर खोबरं टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. इथे साखर आहे म्हणून वेलची पावडर घातली. गूळ जर असता, गूळ याच्यात तर मी वापरतच नाही, गूळ असता तर मग जायफळ घातलं असतं. एक टीप लक्षात ठेवा, गुळाचा जो गोड पदार्थ आपण करतो त्याला जायफळ वापरतात आणि जिथे साखरेचा पदार्थ केला जातो त्याला वेलची वापरत असतात, कारण त्याचा वेगळा वेगळा स्वाद हा छान येत असतो म्हणून. हे बघा, हा खवा छान मस्तपैकी असा पातळ झालाय. थोडासा गॅस मोठा करते. आपण खोबरं घातलं ना याच्यात की हे आळून येतं, हे घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, छान असे त्याला बुडबुडे यायला लागले, असे बबल्स यायला लागले की समजायचं साखर मेल्ट झालेली आहे आणि खवा छान परतवला जातोय. पक्का जर खवा तुम्ही परतून घेतला तर हे लाडू 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये अतिशय उत्तम राहतात, कुठल्याच प्रकारचे खराब होत नाहीत. एकदम सोपी रेसिपी आहे. आणि आता ऑनलाईन यूट्यूबवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघायला मिळतात. वेगवेगळे सगळेच पदार्थ खूप छान असतात, सगळेच मोदक सुद्धा छान असतात आणि जे दाखवतात ते क्रिएटर सुद्धा खूप छान असतात, म्हणजे चांगल्या पद्धतीने ते छान दाखवत असतात. तर आपण आज वेगळा प्रकार म्हटलं लाडू करूया. जे दाखवतात ते पण अगदी उत्तम पद्धतीनेच दाखवतात. युट्यूबर जे आहेत दाखवणारे ते सगळे जी मंडळी आहे ते सगळं छानच दाखवतात.
वेगवेगळ्या पद्धती असतात प्रत्येकाच्या, एवढाच फरक असतो, पण बाप्पासाठी जे करतात ते अगदी मनापासून करतात आणि छान असतं त्यांचं सगळं. तर आज आपण लाडू करूया. आता हे झाल्या एवढ्या स्टेजला आल्यानंतर हे जे खोबरं आहे ना, हे सगळं याच्यामध्ये घालायचं आणि हे छान हलवून घ्यायचं. खोबरं घातल्यानंतर खूप छान आळायला लागतं. आळायला लागतं म्हणजे घट्ट व्हायला लागतं. आणि मग असं खोबरं घातल्यानंतर मग तुम्ही बारीक गॅसवर हे थोडंसं घट्टसर गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, गॅस बारीक करते. हे बघा, मी म्हटलं ना तुम्हाला, हे असं छान मस्तपैकी गोळा गोळा व्हायला लागतं. मग या सारणाचे तुम्ही मोदक करू शकता, पेढे घाटी लाडू करू शकता, साधे लाडू करू शकता. खोबरं घातल्यानंतर जेव्हा हे सारण थोडंसं घट्ट व्हायला लागतं तेव्हा परत याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची, म्हणजे चांगला स्वाद लागतो. नक्की करून बघा, खूप सुंदर होतात हे लाडू. मी विकायला पण ठेवले होते आणि हे विक्रीचे पण आहेत. म्हटलं ऑर्डर होती तर निदान हे आपण लाडू करून द्या म्हणाल्या, म्हणून आपण लाडू करूया. हे बघा, मस्त याचे लाडू बनवूया आता. हे असं छान मस्तपैकी थोड्या परतत राहायचं. परतत आलं ना की ते असं घट्ट घट्ट त्याचा गोळा व्हायला लागतो, म्हणजे असं कढईपासून ते सुटायला लागतं. हे मिश्रण अतिशय पातळ पण नको आणि अतिशय घट्टही नको. मीडियम कन्सिस्टन्सी, लाडू वळता येईल किंवा पेढा बनवता येईल एवढ्याच कन्सिस्टन्सीचं पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर वाटलं की मिश्रण जरा थोडं पातळ वाटतंय, थोडंसं घट्ट होत नाहीये, तर तुम्ही थोडंसं खोबरं त्याच्यामध्ये नंतर वाढवलं तरी सुद्धा चालेल. बघूया, हे मिश्रण जे आहे आता हे छान असं बघा घट्ट घट्ट होत चाललंय, झालंच आहे म्हणजे. ह्या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर हे मिश्रण तुम्ही आपण कणकीचे जे मोदक करतो गव्हाच्या पिठाचे, त्याच्यामध्ये घालून तळणीचा मोदक सुद्धा करू शकता. ह्या मिश्रणाचे तुम्ही पेढे घाटी लाडू बनवू शकता, पेढे बनवू शकता आणि नुसतं असं मलाई बर्फीसारखं छोट्या छोट्या द्रोणामध्ये घेऊन सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. हे बघा, हे असं छान मस्तपैकी आता हे मिश्रण झालेलं आहे. हे बघा, असं सगळा गोळा गोळा साईडने निघतोय, खाली चिटकत नाहीये. हा सगळा गोळा एक तयार झाला आहे ह्या मिश्रणाचा, खव्याचा आणि खोबऱ्याचा. हा आता थोडा वेळ मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड झालं ना, कोंबट झालं की मग लाडू करायचा आहे आपल्याला, नाही तर असं गरम लाडू तर काही वळता येणार नाही, त्याचा चटका बसतो. म्हणून हे 10-15 मिनिटांसाठी आपण थंड करून घेऊया आणि मग आपण याचे लाडू वळूया.
आता हे पंख्यासमोर मी थोड्या वेळ गार करायला ठेवते. थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे लाडू वळूया बाप्पासाठी. हे बघा, मिश्रण थोडंसं थंड झालंय. एक लाडू मी करून बघितला, याचा लाडू वळता येतोय. असा छान हातावर लाडू वळायचा. थोडा सुरुवातीला तुम्हाला गरम असल्यामुळं, कोमट असल्यामुळं मऊ वाटेल, पण तो एकदा छान गार झाला की छान खाण्याजोगा होतो. हे बघा, असा सुंदर खव्याचा लाडू तयार होतो. आपण परत एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. हे बघा, तुम्ही याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे पण घालू शकता, पण हा नॅचरल स्वाद जो असतो खव्याचा, माव्याचा, तोच खूप छान लागतो, म्हणून मी काही घातलेले नाही आहेत. हे बघा, सुंदर असे लाडू वळले गेलेले आहेत. हे बघा, तुम्हाला जशी साईज पाहिजे तसं तुम्ही वळू शकता, लहान मोठे तुमच्या आवडीनुसार. मला थोडासा मीडियम साईजचा लाडू वाटतो, खाल्ल्यासारखं वाटतं आणि द्यायलाही बरं वाटतं, म्हणून अगदी छोटे गोटीसारखे लाडू मला नाही आवडत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते परत. हे बघा, मस्त खव्याचे आणि खोबऱ्याचे आपले लाडू तयार आहेत. बघा किती सुंदर झालेत, एकसारखे झालेले आहेत. तुम्ही पण नक्की नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतात, अतिशय चविष्ट लागतात, लहान मुलं, वयस्कर माणसं. आणि याच्यात चावण्यासारखं अजिबात काही नाही, कडक नाही, अतिशय मऊसूत लाडू होतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा. परत एकदा तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.